नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या निलेश परीट आणि आश्लेषा परीट, यासिन मुल्ला यांनी गेले बारा वर्ष रुकडी माणगाव इथं सह्याद्री अकॅडमीच्या माध्यमातून स्केटिंग, कराटे, किक बॉक्सिंग अशा विविध खेळांचे मुले मुली यांना प्रशिक्षण देत आहेत. या अकॅडमीच्या माध्यमातून बरेच खेळाडू नॅशनलपर्यंत गेले आहेत. या अकॅडमीचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने सन चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये विविध स्पर्धेत भाग घेऊन चमकदार कामगिरी केली आहे. अशा खेळाडूंचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन करण्यात आला. तसेच याच अकॅडमीमधून दिनांक सोळा जानेवारी रोजी सातारा इथं होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी आठ खेळाडूंची निवड झाली आहे. कार्यक्रमाच्या वेळी खेळाडूंनी काही प्रात्यक्षिके करून दाखवली. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त करून खेळाडूंना प्रोत्साहन तसेच शुभेच्छा दिल्या. यामध्ये दैनिक पुढारीचे उपसंपादक संदीप बिडकर, संतोष कांबळे, किरण परीट, शमुवेल लोखंडे, विठ्ठल परीट तसेच या अकॅडमीचे अध्यक्ष निलेश परीट, सचिव आश्लेषा परीट, प्रशिक्षक यासिन मुल्ला, पालक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.